जिल्ह्यातील 350 शाळांमधील 592 वर्गखोल्या मोडकळीस आलेल्या आहेत. त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये बसण्याची सोय नाही आहे. दुसरी गोष्ट जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यातील 772 शाळांना वीज पुरवठाच नाही आहे, तर जवळपास 680 शाळांमधील वीज पुरवठा वीज देयक न दिल्यामुळे महावितरणने खंडित केलेला आहे. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय म्हणून ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत, सरकारी शाळा आहेत, त्या ठिकाणी मूलभूत सुविधा देण्यात याव्यात अशी आमची वारंवार मागणी आहे. गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही वारंवार संघर्ष करत आहोत. 2 दिवसापूर्वी 16 जूनला जेव्हा पहिल्या दिवशी शाळेचा प्रवेश होता तेव्हा जिल्हा प्रशासनानं, मग जिल्हाधिकारी असतील, सीओ असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांनी शाळामध्ये जाऊन मुलांना पुष्पगुच्छ दिले. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर इव्हेंट साजरा करण्यात आला. मात्र त्याच वेळी ज्या शाळा मोडकळीस आलेल्या आहेत किंवा ज्या ठिकाणी गळत आहेत त्यांना त्या ठिकाणी भेटी दिलेल्या नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासन हा इव्हेंट करण्यापेक्षा ज्या ग्रामीण भागातील मोडकळीस आलेल्या शाळा आहेत किंवा ज्या ठिकाणी वीज पुरवठा नाहीये त्यांना मूलभूत सुविधा देण्यात याव्यात, त्यांना इमारत निधी देण्यात यावा, शाळांची दुरुस्ती करण्यात यावी, तरच प्रवेशानिमित्त जो त्यांनी इव्हेंट केलाय त्याला महत्व राहील.